लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 9130035511, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050. पलूसमध्ये निघाली अंमली पदार्थ विरोधात रॅली, व्यापाऱ्यांकडून 11 वाजेपर्यंत पलूस बंद ठेवून पाठिंबा. पलूस शहरात आज शालेय, महाविद्यालयीन विद्यार्थी, शिक्षक, संस्था चालक, नागरिक व सर्वपक्षीय अंमली पदार्थ प्रबोधन रॅलीचं आयोजन करण्यात आलं. या रॅलीला सकाळी 11 वाजेपर्यंत दुकाने बंद ठेवून व्यापाऱ्यांनी प्रतिसाद दिला. पलूस व परिसरातील मोठ्या प्रमाणावर अंमली पदार्थ विक्री होत असून शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थी, युवक अंमली पदार्थ सेवनाच्या आहारी जात आहेत. यासाठी आज सर्वपक्षीय अंमली पदार्थ प्रबोधन रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळपासूनच शहरातील अत्यावश्यक सेवा वगळता सर्व छोटे मोठे व्यापारी, दुकानदार, हॉटेल, विविध स्टॉल, नाश्ता सेंटर, पानपट्टी व अन्य सर्व दुकाने बंद ठेवून रॅलीस उत्स्फूर्त पाठिंबा दिला. सकाळी 8 वाजता पलूस येथील कुंडलवेस येथून मुख्य बाजारपेठ, मुख्य चौक येथून ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंत रॅली काढण्यात आली. विद्यार्थ्यांनी रॅलीमध्ये अंमली पदार्थ विक्री थांबवा, विक्रेत्यांवर कारवाई करा, व्यसनापासून मुक्त व्हा अशा घोषणा दिल्या. छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर रॅलीचे रूपांतर सभेत झालं. यावेळी पलूस बँकेचे अध्यक्ष वैभवराव पुदाले, क्रांती सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष दिगंबर पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत पाटील, पोपट मोरे, डॉक्टर अमोल पवार, डॉक्टर मिलिंद जोशी, मुख्याध्यापक ए. जे. सावंत, भाजपचे रामानंद पाटील, दिलीप जाधव व इतरांची भाषणे झाली. पलूस शहर हे आध्यात्मिक, सांस्कृतिक वारसा असणारे शांतताप्रिय शहर आहे. मात्र शहरात अंमली पदार्थ विक्री होते. विद्यार्थी व तरुण या अंमली पदार्थाच्या आहारी जातात. स्वतःबरोबर कुटुंबाची हानी होते. ही अतिशय गंभीर बाब आहे. त्यासाठी अंमली पदार्थ प्रबोधन होऊन विक्रेत्यांवर कडक कारवाई करणं गरजेचं आहे. शहर व्यसनमुक्त व्हावं अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. यावेळी काँग्रेसचे माजी गटनेते सुहास पुदाले, पलूस शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष प्रकाश पुदाले, उद्योजक सर्जेराव नलवडे, प्रकाश पाटील, धोंडीराम शिंदे, परशुराम शिंदे, संजय पवार, सुशांत जाधव, व्यापारी संघटनेचे कुमार माळी, शिवसेनेचे विनायक गोंदिल, रणजित निकम, प्रशांत लेंगरे, संदीप सिसाळ, गिरीश गोंदिल, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका उपाध्यक्ष रावसाहेब गोंदिल, PS माळी, विष्णू सिसाळ तसेच विविध पक्षाचे नेते, कार्यकर्ते, शिक्षण संस्थेचे पदाधिकारी, शिक्षक, विद्यार्थी, नागरिक, डॉक्टर, व्यापारी उपस्थित होते.